महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आणि नाशिकचे माननीय पालकमंत्री दादाजी भुसे, महाराष्ट्र राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ आणि ग्रामविकास व पंचायत राज पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन यांच्या विशेष उपस्थितीत भव्य लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा शनिवार दिनांक 10 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजता माननीय आमदार देवयानी सुहास फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून मेळा बस स्थानक, अटल स्वाभिमान भवन याचा लोकार्पण सोहळा आणि स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव, नर्सिंग हॉस्टेल, प्रमोद महाजन उद्यान, संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर सभा मंडप, शिवाय स्वातंत्र्यपूर्व काळातील क्रांतिकारकांचे केंद्र अभिनव भारत मंदिर याचा भूमिपूजन सोहळा. याशिवाय स्मार्ट सिटी अंतर्गत 83 स्मार्ट स्कूल आणि दोन पाण्याच्या टाक्यांचा लोकार्पण सोहळा. नाशिक शहराचा विकास हाच आमचा ध्यास या उद्देशानं काम करणाऱ्या कर्तव्यदक्ष आमदार देवयानी सुहास फरांदे यांच्यातर्फे आपल्या सर्वांना कार्यक्रमासाठी आग्रहाचं निमंत्रण. ठिकाण मेळा बसस्थानक, CBS, Nashik. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती.